नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण 2025 मधल्या चालू घडामोडी चे प्रश्न या ठिकाणी आज बघणार आहोत. थोडेसे वन लाईनर म्हणू शकता तुम्ही याला, पण याच्यामध्ये मी डिटेल घेणार आहे. का घेतोय ते सांगतो. आज IGRचा फर्स्ट शिफ्टचा पेपर झाला, नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचा, जो IBPSने घेतला. आणि आगामी काळात वेगवेगळे पेपर होणार आहे, ज्यामध्ये dmer असेल, gmc असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक भरती, विविध भरत्या, या सगळ्यांसाठी ज्या नियुक्त्या आहेत वेगवेगळ्या संस्था भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या, तिथे ज्या नियुक्त्या केल्या आहे ना त्यावर प्रश्न येताना तुम्हाला दिसत आहेत. तुम्हाला आजच्या या पहिल्या शिफ्टमध्ये महाराष्ट्राचे महाधिवक्ता विचारले, काही मंत्री विचारले, म्हणजे नवीन जे काही नव्याने नियुक्त झालेले व्यक्ती आहेत महत्त्वाच्या पदावरच्या, महत्त्वाच्या संघटनेवरच्या, ते आपल्याला करायचे. अत्यंत ऑथेंटिक असे हे प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न. 2025 मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था, जिला आपण इस्रो म्हणतोय, हिचे नवीन अध्यक्ष कोण बनलेले आहेत? बघा, वन लाईनर स्वरूपात मी ऑप्शन नाही दिलेले, कारण मी डिटेल याचं तुम्हाला सांगणार आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही 2025 इस्रो, इस्रो म्हणजे काय? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आपण तिला म्हणतो. आणि या ठिकाणी V Narayanan, okay, V Narayanan हे या ठिकाणी अध्यक्ष बनलेले आहेत या संस्थेचे. तुम्हाला इस्रोवर काय येऊ शकतं? इस्रोची स्थापना कधी झाली? 1969 मध्ये. इस्रोचं मुख्यालय कुठे आहे? बेंगळुरू या ठिकाणी. ओके, ते येऊ शकतं. आणि हे कितवे चेअरमन आहेत? मग हे 11वे चेअरमन आहेत, हे तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाईल. याच्या संदर्भात आणखी काही बाबी आहेत ते मी पुढे तुम्हाला डिटेलमध्ये घेतो, पण थोडक्यात इथे एवढंच. भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळ, सेबी म्हणतोय आपण, सेबीचे 11वे अध्यक्ष कोण असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. बघा, या सगळ्या संस्था टॉपच्या एकदम, हे माहीतच असावं असं हे सगळं आहे. आता सेबी संदर्भात तुम्हाला प्रश्न येणार. सेबी म्हणजे काय? स्टॉक शेअर मार्केट म्हणतो ना आपण, स्टॉक एक्सचेंज रिलेटेड ज्या काही बाबी आहे, stock exchange board of India असं आपण त्याला म्हणतो, securities and exchange board of India, त्यासाठी हा शब्द आहे. आणि इथे जे हे नवीन चेअरमन झालेले आहेत ते तुहिन कांता पांडे. ओके, तुहिन कांता पांडे, TK Pande. Pande नाव तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. एक महत्वाची संस्था आहे, शेअर मार्केटवर म्युच्युअल फंडावर नियंत्रण करणारी. याच्या संदर्भात मी थोडंसं अजून डिटेल पुढे घेणार आहे. इतर त्याच्याशी निगडीत जे बाबी आहेत त्यांचे अध्यक्ष वगैरे आपण कव्हर करूया. RBIचे 26वे गव्हर्नर कोण? तुम्हाला आजच्या पेपरमध्ये काय विचारलं माहिती आहे का? RBIचं वर्धापन दिन कधी साजरा होतो हे विचारलंय. आता याच्यावर मी ऑलरेडी लेक्चर घेतलेली आहे. RBIची स्थापना 1 एप्रिल 1935ची आहे. मग वर्धापन दिन कधी असणार हो? 1 एप्रिललाच असणार ना दरवर्षी. ते कळायला पाहिजे आपल्याला. काही बाबी सोप्या असतात, त्या जमल्या पाहिजे. इथे संजय मल्होत्रा हे RBIचे या ठिकाणी गव्हर्नर म्हणून आपल्याला माहीत असले पाहिजे. मग आता RBIचं हेडक्वार्टर जे आहे ते मुंबईला आहे. तो एक सोपा प्रश्न येऊ शकतो. पहिले गव्हर्नर सर ओसबोर्न स्मिथ हे होते. डेप्युटी गव्हर्नर कोण आहेत ते पुढे सांगतो मी तुम्हाला. बघा, भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनलेले? बघा, हा प्रश्न एकदम जनरल आहे. तुम्हाला महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त, महाराष्ट्राचे लोकसेवा हक्क आयोगाचे अध्यक्ष, माहिती अधिकार आयोगाचे अध्यक्ष हे विचारले जाऊ शकतं. महाराष्ट्रावर तुम्हाला जास्त फोकस येऊ शकतो, हे लक्षात घ्या. आता 26वे जर बघितले तर ज्ञानेश कुमार हे या ठिकाणी 26वे आयुक्त. आता मग मुख्य निवडणूक आयोग किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, जिला आपण ECI म्हणतोय, ही 25 जानेवारी 1950ला स्थापन झालेली संस्था, मुख्यालय नवी दिल्लीला आहे आणि कलम 324 पासून ते 329 पर्यंत या संस्थेची रचना आहे, हे लक्षात घ्या. पुढे मार्च 2025 मध्ये RBI च्या कार्यकारी संचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? बघा, आता इथे RBIच्या कार्यकारी संचालक म्हटलंय, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर असा शब्द त्यासाठी आपण वापरू शकतो आणि त्या आहेत इंद्रनील भट्टाचार्य. नाव महत्वाचं आहे, इंद्रनील भट्टाचार्य यांची या ठिकाणी नियुक्ती होते आहे. पुढे जातोय आपण. 2025 मध्ये नवी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कोण येत आहे? एक महिला आहे आणि त्यामुळे ती चर्चेत आहे. ओके, इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा असा प्रश्न आहे आणि उत्तर तुम्हाला सगळ्यांना माहीत असावंच आहे, रेखा गुप्ता. तुम्हाला नवीन जे वेगवेगळे राज्य आहेत ना, म्हणजे लेटेस्टमध्ये ज्या ठिकाणच्या निवडणुका झाल्या या मागच्या वर्षभरात आणि तिथे जे नवीन मुख्यमंत्री झालेले आहेत किंवा नवीन राज्यपालांच्या नियुक्त्या या करूनच ठेवायच्या आहे. ते मी करंट अफेअरच्या लेक्चरमध्ये घेतलेलंच आहे ऑलरेडी. मग या रेखा गुप्ता या आधी दिल्लीच्या साऊथ दिल्ली महानगरपालिकेच्या मेयर होत्या, राज्यपाल होत्या, पुढे त्या 3 वेळा म्युनिसिपल काउन्सिलर सुद्धा होत्या, हे माहीत असावं आपल्याला. भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून कोण पदभार स्वीकारते? बघा, हा सरळ सोपा प्रश्न आहे, इंटरेस्टिंग आहे, लेटेस्ट मधला आहे. निवडणूक आयुक्त विवेक जोशी. आता या ठिकाणी एक प्रश्न वरती गेला, काय प्रश्न होता? मुख्य निवडणूक आयुक्त आणि इकडे निवडणूक आयुक्त, दोन्ही शब्दांमध्ये फरक आहे. तो काय तो मी पुढे तुम्हाला सांगतो. 19 फेब्रुवारी 2025ला विवेक जोशी यांनी या ठिकाणी यांची ही नियुक्ती झालेली आहे, लक्षात ठेवा. फेब्रुवारी 2031 पर्यंत त्यांची टर्म असणार आहे, हे लक्षात राहू द्या. पुढे पुढच्या मुद्द्याकडे जातोय मी. बघा, आता याच्यातले काही स्पष्टीकरण मी घेऊन घेतो. इस्रोवर प्रश्न आलाय. इस्रोचं तुम्हाला काय माहीत असावं? पहिले 1969 हेडक्वार्टर बेंगळुरू कर्नाटकमधलं, चेअरमन V Narayanan आहेत, ते माहीत असावं. आता याच्या संदर्भात थोडेसे अतिरिक्त बाबी. First woman director general of council of scientific and industrial research, इथे आता पहिली वुमेन आहे म्हणून लक्षात ठेवायचे. CSIR या संस्थेची नल्ला थम्मी केला शेल्वी या या ठिकाणी आहेत. DRDOचे प्रमुख कोण, हा प्रश्न सुद्धा येऊ शकतो. समीर व्ही कामत हे DRDOचे प्रमुख आहे. बार्कचे तुम्हाला डायरेक्टर विचारले जाऊ शकतात. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर याचे फुल फॉर्मही विचारले जातील. विवेक भसीन हे आहेत. पुढे Indira Gandhi Centre for Atomic Research, ज्याला आपण IGCR म्हणतो, त्याचे डायरेक्टर जे आहे CG Karhadkar हे आहेत. हे इंटरेस्टिंग संस्था, त्या संदर्भातले महत्त्वाचे मी मुद्दाम तो डाटा तुमच्यासाठी आणला आहे. तलाठी भरती 2025ची बॅच आपण चालू केली आहे. तुम्ही IGRचे पेपर देत असाल, नंतर तुम्हाला या परीक्षेची तयारी करता येईल जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर. आणि शून्यापासून ही बॅच आपण चालवतोय, तुम्ही घेऊ शकतात. नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, त्यावर अतिरिक्त माहितीसाठी तुम्ही मेसेजही करू शकतात. आता हे जे सेबीवर एक प्रश्न आला होता बघा, त्या संदर्भात इतर काही बाबी आणखी. BSE नावाची संस्था आहे, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, मग त्याचे हे कोण आहेत चेअरमन, तर ते प्रमोद अग्रवाल आहेत. MD आणि CEO Sundararaman Ramamurthy आहेत. पुढे NSE बघा, आता BSE आणि NSE दोन स्टॉक एक्सचेंज आहेत आपल्याला माहिती आहे. मग इथे गिरीशचंद्र चतुर्वेदी त्याचे चेअरमन आहेत आणि CEO MD Ashish Kumar Chauhan आहे, माहीत असलं पाहिजे. पुढे आता बँकिंग सारख्या ठिकाणी तरी असे प्रश्न जास्त येतात. RBI बद्दल मुंबई 1 एप्रिल 35, सर ओसबोर्न स्मिथ पहिले पहिले इंडियन म्हटलं CD Deshmukh, हे महत्वाचं, चिंतामणराव देशमुख. आणि सध्याचे 4 deputy governors M Rajeswara Roy, Swaminathan J, T Ravishankar आणि डॉक्टर MD Patra. हे डेप्युटी गव्हर्नरचे नावं सुद्धा आम्ही वाचलेली तरी असली पाहिजे किमान. पुढे रेखा गुप्ता यांच्या संदर्भात आपण बघितलं की त्या साऊथ दिल्लीच्या हे राहिल्या होत्या महापौर. पुढे त्यांचं लिडरशिप कसं हे झालं, महिला समृद्धी योजना असेल किंवा इतर स्कीममध्ये त्यांनी कशा पद्धतीने काम केलं, ते सगळे या ठिकाणी दिलेलं आहे. आणखी एक मुद्दा इथे दिला आहे की दिल्लीच्या त्या चौथ्या महिला मुख्यमंत्री आहेत. हा एक मुद्दा इथे जरासा लक्षात घ्या. यापूर्वी सुषमा स्वराज, शीला दीक्षित आणि आतिशी मार्लेना या 3 महिला मुख्यमंत्री इथे झालेले आहेत, लक्षात असू द्या. या अतिरिक्त मुद्दे. पुढे इलेक्शन कमिशन चे कमिशनर म्हणून आता सध्या कोणाची नियुक्ती केली आहे? डॉक्टर विवेक जोशी यांची, आणि 2031 पर्यंत ती असणार आहे, त्यांची जी एज लिमिट आहे तोपर्यंत. पुढे IBA म्हणतो आपण, इंडियन बँक्स असोसिएशन, तिने अपॉइंटेड केलं SBIचे चेअरमन चल्ला श्रीनिवासू शेट्टी यांना नवीन प्रेसिडेंट म्हणून त्यांनी नेमलेलं आहे MV राव यांच्या जागेवर. IBA काय आहे ही IBA? आपण RBI माहीत असतं, IBA काय? इंडियन बँक्स असोसिएशन, ती संघटना आहे त्यांचं, representative organisation of banks in India, सगळ्या बँकांची एक संघटना आहे ती. 1946 पासून मुंबईला हेडक्वार्टर आहे आणि चल्ला श्रीनिवासलू शेट्टी हे तिचे आता सध्या प्रेसिडेंट आहेत, लक्षात ठेवा. पुढे या ठिकाणी MD आणि CEO जे आहेत IFCI बद्दल या ठिकाणी विचारले, त्यावर कदाचित पुढचा प्रश्न असू शकतो. अशोक सिंग ठाकूर हे इंटॅकचे त्या ठिकाणी प्रमुख आहेत, हे तुम्हाला माहीत असावं. सॉरी, इथे आपलं आहे ना, एक सेकंद.
इथलचे प्रश्न आपण पूर्ण याच्यात घेतले काही, हां इकडचे प्रश्न आपले राहिले. ओके, त्याचे स्पष्टीकरण पुढे आपण घेतोय. SBI कार्डचे MD आणि CEO कोण? SBI card ही संस्था सध्या चर्चेत आहे. SBI card नावाची संस्था आणि माहीत असली पाहिजे. सलीला पांडे, काय सलीला पांडे हे या ठिकाणी याचे MD आणि CEO म्हणून आपण यांना ओळखतो. पुढे इंडियन बँक असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोण, हा प्रश्न आहे, त्याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला आत्ता सांगितलं. इंडियन बँक असोसिएशन चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी, शेट्टी एवढं नाव लक्षात ठेवा. बँक असोसिएशनच्या अध्यक्षपदी ते त्या ठिकाणी येत आहेत. पुढे भारत सरकारचं जे भारतीय औद्योगिक वित्त महामंडळ आहे याची MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती झाली? बघा बरं का, हे महत्त्वाचं आहे. आता याला या संस्थेला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर IFCI असं या संस्थेला नाव आहे. IFCI म्हणजेच Industrial Finance Corporation of India नावाची संस्था आहे. डेव्हलपमेंट फायनान्शियल इन्स्टिट्यूट म्हणून आपण हिला ओळखतो, जी फायनान्शियल असिस्टन्स इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटला आणि इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टला प्रोव्हाइड करते. अत्यंत महत्त्वाची संस्था आहे. 1948 पासूनची ही संस्था आहे. NFCI नवी दिल्लीला हिचं हेडक्वार्टर आहे आणि हिच्या अध्यक्षपदी, याच्या MD पदी, CEO पदी कोण आहे तर राहुल भावे यांची या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. बघा IFCI नावाची संस्था आहे. पुढे नरेंद्र मोदी यांचे दुसरे प्रधान सचिव म्हणून फेब्रुवारीमध्ये नियुक्ती झाली आहे, कोणाची झाली आहे? आणि ती झाली आहे शक्तिकांत दास यांची. आता हे शक्तिकांत दास यांचं नाव आपण 2-4 वर्षापासून पाठ करायचो. या आधी काय म्हणून कोणत्या काय पदावर कार्यरत होते ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. भारतीय अन्न महामंडळ आहे, FCIचे नवे अध्यक्ष, ही महत्वाची संस्था आहे. भारतीय अन्न महामंडळ, Food Corporation of India. Ashutosh Agnihotri, Ashutosh Agnihotri हे या संस्थेचे या ठिकाणी नवीन चेअरमन झाले आहेत. ही संस्था महत्वाची, अन्न महामंडळ म्हणतो आपण. 2025 मध्ये Indian National Trust for Conservation of Art and Cultural Heritage, INTACH असं त्या संस्थेचं नाव आहे. त्याचे अध्यक्ष कोण? Indian National Trust for Conservation of Art and Cultural Heritage म्हणतोय. बघा 13 नंबरचा प्रश्न आहे. अशोक सिंग ठाकूर, अशोक ठाकूर एवढं नाव आपण लक्षात ठेवलं तरी चालेल. इंटॅक नावाची एक संस्था आहे. ओके, त्याला Indian National Trust for Art and Cultural Heritage म्हटलं जातं. आणि 3 वर्षाची ही टर्म असते, 3 वर्षाची. 1984 पासूनची ही संस्था आहे. वा आपल्या भारतीय वारशाचं जतन करणारी ती संस्था आहे. इस्रोबद्दल आपण बघितलं या ठिकाणी, ही माहिती आपण बऱ्यापैकी आता बघितलेली आहे. आपण पुढे जाऊया पुढच्या प्रश्नांकडे.
IBAचे अध्यक्ष ते आपण बघितलं. पुढे CEO Rahul Bhave जे आहेत ते मनोज मित्तल यांच्या जागेवर आले आहे IFCI लिमिटेडच्या अध्यक्षपदी. ओके, 1988 याच्यापासून ते आहे. अशोक सिंग ठाकूर यांच्याबद्दल आपण बघितलं, इंटॅकचे CEO झाले आहेत, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि एक India's premier heritage conservation organisation आहे, म्हणजे आमचा जो वारसा आहे तो जतन करणारी एक महत्त्वाची संस्था आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवे अध्यक्ष कोण? बघा, ही संस्था किती महत्त्वाची आहे तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. नॅशनल ह्युमन राईट कमिशन म्हणतोय आपण हिला. तिचे नवे अध्यक्ष तुम्हाला विचारले आणि ते आहे व्ही राम सुब्रमण्यम. व्ही राम सुब्रमण्यम राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवे अध्यक्ष तुम्हाला या ठिकाणी विचारलेले आहेत, त्यांच्याबद्दल माहिती असली पाहिजे. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे नवे अध्यक्ष कोण होत आहे? बघा, हे आता या ठिकाणी ते पूजा खेडकर प्रकरण घडलं होतं आणि त्या ठिकाणी आपण बघतोय जुन्या अध्यक्षांनी राजीनामा दिला होता, नवीन अध्यक्ष आणि प्रीती सुदान. प्रीती सुदान हे नाव तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, UPSCच्या नवीन अध्यक्षपदी आलेलं. आता इथे आणखी दोन बाबी आहे, SSCचे अध्यक्ष, CBSEचे अध्यक्ष, तेही आपण पुढे मी तुम्हाला स्पष्टीकरणामध्ये सांगतो. मार्च 2025 मध्ये UPSCचे सहसचिव कोण होते? आणि ते अनुज कुमार सिंग सहसचिवापर्यंत गेलंय. आता एवढं मला वाटत नाही इतकं डीपमध्ये जातील, पण अनुज कुमार सिंग थोडंसं UPSC चर्चेत आहे म्हणून आपण तो प्रश्न घेतलाय. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ जे BCCI म्हणतोय, BCCIचे सचिव कोण आहे? बघा बरं, हे सचिव पदही फार कमी महत्वाचं नसतं, हे लक्षात ठेवा. Board of Control for Cricket in India, BCCIचा full form लक्षात घ्या. बोर्ड, बी म्हणजे काय? Board of Control for Cricket in India. आणि ते रॉजर बिन्नी. कोण नाही, देवजीत सैकिया. देवजीत सैकिया हे या ठिकाणी सचिव झालेले आहेत. हा प्रेसिडेंट कोण आहे तर ते रॉजर बिन्नी आहेत. हे सैकिया असं आपण म्हणूया. पुढे जातोय मी. मार्च 2025 मध्ये Controller General of Defence Accounts, बघा CGDA चे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? Controller General of Defence Accounts म्हणतोय आपण. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आणि या ठिकाणी डॉक्टर मयंक शर्मा, कोण? डॉक्टर मयंक शर्मा यांची CDGA म्हणून या ठिकाणी नियुक्ती होती आहे. नवीन नियुक्ती आहे. भारत सरकार आहे गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसचे CEO. हा प्रश्न आला मागे एका IBPSच्या पेपरला हा प्रश्न येऊन गेला आहे. E market place, government e market place ही महत्वाची संस्था आहे आणि याच्या CEO पदी अजय भादू यांची या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. Ajay Bhadu, government e market place आपण त्या संस्थेला म्हणतोय. पुढे मार्च 2025 मध्ये पहिल्या महिला कायदा सचिव, आता हे रेकॉर्ड आहे, पहिल्या महिला आहे त्या या पदावर येत आहेत, अंजू राठी राणा यांची या ठिकाणी ही नियुक्ती झालेली आहे पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून. सर्वोच्च न्यायालयाचे नवीन न्यायाधीश म्हणून कोण या ठिकाणी जॉईन होतंय तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, न्यू जज ऑफ सुप्रीम कोर्ट मार्च 2025 मध्ये. आता वेगवेगळे न्यायाधीश जॉईन होत असतात, ते काही सरन्यायाधीश नाही विचारले. ओके, बागची न्यायाधीश बागची म्हणून या ठिकाणी म्हणजे ऑप्शन आला तर हा प्रश्न शक्यता कमी आहे. इंडियन बँक्स असोसिएशनचे CEO तुम्हाला विचारले. आधी आपण चेअरमन तुम्हाला सांगितले, CEO Atul Kumar Goyal, Atul Kumar Goyal. Okay, हे CEO तुम्ही लक्षात ठेवू शकतात. पुढे 2025-26 साठी Institute Chartered Accounts of India ICAI याचे 73वे अध्यक्ष कोण म्हणताय? बघा, Institute Chartered Accounts of India हे जे CA आहेत ना, त्यांची एक अत्यंत महत्त्वाची ही संघटना आहे, खूप महत्त्वाची अशी ही संघटना आहे. आणि तिच्या अध्यक्षपदी चरणजोत सिंग नंदा, चरणजोत सिंग नंदा यांची या ठिकाणी नियुक्ती होती आहे अध्यक्षपदी ICAI. Ratan Tata endowment फाउंडेशनचे अध्यक्ष, महत्त्वाची अशी ही संस्था आहे टाटा कम्युनिकेशन्स, चेअरमनही तुम्हाला माहीत असले पाहिजे. पण या ठिकाणी ही जी संस्था आहे हिचे चेअरमन जे झाले आहे एन चंद्रशेखरन. आता असं चंद्रशेखरन वगैरे असे नाव ऐकले की थोडं साऊथ इंडियामधले ते आहेत असं आपल्या लक्षात येतं. केंद्रीय राखीव पोलीस IS म्हटलंय किंवा दल म्हटलंय, फोर्स म्हटलंय, याचे सेक्टर जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? CRPFचे सेक्टर जनरल. बघा आता या ठिकाणी ज्ञानेंद्र प्रताप सिंग, ज्ञानेंद्र म्हणूया आपण, ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांची या ठिकाणी सेक्टर जनरल म्हणून नियुक्ती झाली आहे. जानेवारी 2025 मध्ये भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण, ज्याला आपण UIDAI म्हणतोय, त्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण? हा प्रश्न मला वाटतं तुमचा बेसिकमध्ये मी हा घेतलेला आहे. भुवनेश कुमार या ठिकाणी CEO या ठिकाणी झालेले आहेत. या आधार संदर्भातली अत्यंत महत्त्वाची संस्था आहे भुवनेश कुमार. पुढे जातोय आपण, आता काही स्पष्टीकरण या ठिकाणी घेऊ. जे चेअरमन्स आपण बघतोय त्यामध्ये National Commission for Scheduled Tribe जे ST commission आहे, अंतरसिंग आर्या हे त्या ठिकाणी चेअरमन आहे. SC कमिशनचे किशोर मकवाना हे एक चेअरमन आहे. पुढे नॅशनल कमिशन फॉर मायनॉरिटीज अल्पसंख्याक आयोगाचे इक्बाल सिंग लालपुरा हे या ठिकाणी चेअरमन आहेत. पुढे महिला आयोग जो आहे विजया किशोर रहाटकर या महिला आयोगाचे चेअरमन आहेत. हा प्रश्न येऊ शकतो, महाराष्ट्रातल्या आहेत त्या. पुढे प्रोटेक्शन ऑफ चाइल्ड राईट बाल हक्क आयोगाच्या ज्या प्रमुख आहेत त्या प्रियंका कानुंगो या सुद्धा चर्चेत आहेत. पुढे OBC आयोग जो आहे हंसराज अहिर जे महाराष्ट्रातले आहेत, त्यामुळे बॅकवर्ड क्लासेसचं जे कमिशन आहे त्याचे अध्यक्ष आम्हाला माहीत असले पाहिजे. उद्या इकडच्या आपल्या महाराष्ट्रातल्या परीक्षेला हे प्रश्न येऊ शकतात. आता आपण जसं UPSC बघितलं तसं SSCचे चेअरमन एस गोपालकृष्णन, CBSEचे राहुल सिंग आणि जॉईंट सेक्रेटरी अनुज कुमार सिंग ते आपण बघितले UPSCचे. पुढे अनुज कुमार सिंगबद्दल जास्त आपलं गरज नाही आहे. प्रीती सुदान सध्या अध्यक्ष आहे, एक लक्षात ठेवा. पहिले चेअरमन सर रॉस बेकर हे होते UPSCचे, माहीत असावं. BCCIचे प्रेसिडेंट जे आहेत ते रॉजर बिन्नी आहेत, हे महत्त्वाचं आहे बरं. BCCIचे प्रेसिडेंट महत्त्वाचं पद आहे. पुढे इतर पदं जे आहेत त्याला मी जास्त इथे नाही लक्ष हे देत. हा सिलेक्शन कमिटी जी आहे, मेन सिलेक्शन कमिटी, तिचे प्रमुख अजित आगरकर आहे, ते आपलं माहीत असलं पाहिजे. पुढे हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे, PT Usha हे नाव चर्चेत आहे बघा. ॲथलीट या first woman president of Indian Olympic Association, त्याचे त्या पहिल्या प्रेसिडेंट बनलेल्या आहेत PT Usha या, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. साई नावाची जी संस्था आहे तिच्या डायरेक्टर सुजाता चतुर्वेदी. साई आपली स्पोर्ट्स संदर्भातली अत्यंत महत्त्वाची अशी संस्था आहे, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. First Indian president of Asian Olympic Council. आता हे का महत्त्वाचं आहे, कारण की पहिल्यांदा बनतायत आशियन ऑलिम्पिक काउन्सिलचे भारतीय प्रेसिडेंट ते रणधीर सिंग आहेत. ओके, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आपण पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी टाटा कम्युनिकेशनबद्दल आपण एका संस्थेचं बघितलं. टाटा कम्युनिकेशनचे जे चेअरमन आहेत ते एन गणपती सुब्रमण्यम आहेत. टाटा ट्रस्टचे चेअरमन बघा, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही नोएल नवल टाटा हे ऐकलं असेल नाव, कारण टाटा ट्रस्ट इथे सगळ्यात महत्त्वाची संस्था यामधली आहे, ते लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोणाची नियुक्ती? आता दिल्ली उच्च न्यायालयाचे प्रमुख म्हणूया आपण त्यांना, जस्टिस देवेंद्र कुमार उपाध्याय. काय? देवेंद्र कुमार उपाध्याय. उच्च न्यायालय दिल्ली राजधानी क्षेत्र आहे आपलं. मला मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण मुख्य ते सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये सर्च करून. Federation of Indian Chambers and of Commerce and Industry, FICCI म्हणतो आपण. ही फिक्की महत्वाची संस्था आहे बरं, फिक्की महत्वाची संस्था आहे. हर्षवर्धन अग्रवाल, हर्षवर्धन अग्रवाल फिक्कीचे प्रमुख या ठिकाणी आहेत. पुढे वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी राष्ट्रीय हळद मंडळ सुरू केलं, त्याचे पहिले अध्यक्ष कोण बनत आहे? बघा महत्वाचं आहे. हळद मंडळ ज्याला नॅशनल टर्मेरिक बोर्ड असं म्हटलं गेलं आहे. कॉमर्स अँड इंडस्ट्री मिनिस्टर जे आहेत त्यांनी सुरू केलंय आणि पल्ले गंगा रेड्डी हे त्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक ज्यांना आपण कॅग म्हणतोय, नवीन ही नियुक्ती आहे, आपल्याला माहीत असलं पाहिजे. कॅग के संजय मूर्ती हे नाव लक्षात ठेवा, के संजय मूर्ती. कॅग हे अत्यंत महत्त्वाचं पद असतं. पुढे पंजाब नॅशनल बँकचे नवीन MD आणि CEO बँकांच्या संदर्भात प्रश्न विचारले गेलेले याच्या आधी सुद्धा. अशोक चंद्रा या ठिकाणी MD आणि CEO आहेत. नाव लक्षात ठेवायला सोपं आहे. पुढे जातोय मी स्टेट बँक ऑफ इंडियाचे अध्यक्ष. आता स्टेट बँक ऑफ इंडिया तुम्हाला माहिती किती महत्वाची आहे आणि हे माहीत असली पाहिजे, ही तोंडपाठ असली पाहिजे. चल्ला श्रीनिवासू शेट्टी, काय चल्ला श्रीनिवासू शेट्टी असं त्यांचं नाव आहे. SBIचे अध्यक्ष. दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष कोण बनलेले आहेत? रोहन जेटली. हे फक्त नाव लक्षात ठेवा, इथे मी जास्त डीप जात नाही. भारताचे 51वे मुख्य न्यायाधीश म्हणजेच सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? 51वे म्हटलेले आहे संजीव खन्ना. कोण? संजीव खन्ना यांनी ही शपथ घेतलेली आहे. केंद्र सरकारने राष्ट्रीय महिला आयोगाच्या 9व्या अध्यक्ष म्हणून झालंय आपलं, मला वाटतं विजया रहाटकर, जे आपल्या पार महाराष्ट्रातील आहेत, छत्रपती संभाजीनगरच्या आहेत. सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमीचे प्रमुख कोण बनलेले आहेत? बघा 36 नंबरचा प्रश्न आहे. Sardar Vallabhbhai Patel national police academy, Amit Garg. इथे काय होतं? इथे IPS पदासाठीचं ट्रेनिंग होतं. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष कोण होते? CBDT नावाचं एक अत्यंत महत्त्वाची संस्था आहे, ही तुम्हाला माहीत असावी किमान. Central board of direct taxes म्हणतो आपण त्याला. आणि रवी अग्रवाल हे या संस्थेच्या प्रमुखपदी या ठिकाणी आलेले आहेत. मार्च 2025 मध्ये नवीन वित्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बघा, नवीन वित्त सचिव, 38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नवे वित्त सचिव तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे आणि ते अजय सेठ हे आहेत, अजय सेठ. पुढे जातोय, बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? बघा, BCI म्हणतोय आपण त्याला. 39 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. BCIचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा, मनन कुमार मिश्रा यांची या ठिकाणी BCIचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. राष्ट्रीय खनिज विकास महामंडळ, ज्याला आपण NMDC म्हणतोय, त्याचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक CMD म्हणूया अमित मुखर्जी, अमित मुखर्जी असं आपण सोपं लक्षात ठेवू. महत्वाच्या संस्था या सगळ्या 40 प्रश्न या ठिकाणी आपण बघितले आणि त्याचे स्पष्टीकरण सुद्धा या ठिकाणी आपण बघतोय. ग्रामसेवक विजेता बॅच तुमची वाट बघते. तुम्ही जर या परीक्षेची तयारी करत असाल तर abhyas katta ॲप्लिकेशन सगळं, आणि आजचा IGRचा पेपर झाला, आपण जेवढं काही मराठी घेतलंय, इंग्रजी घेतलंय, GK घेतलंय, गणित बुद्धिमत्ता घेतलंय, त्यातले खूप सारे प्रश्न आलेले. तुम्ही प्रामाणिकपणे फक्त केलेलं असलं पाहिजे. मी लेक्चर घेतोय ते. इंग्लिशचे आपण पॅराजंबल घेतले, मराठीचे पॅसेजेस घेतले, इंग्लिशचे पॅसेजेस घेतले, सगळं येत आहे ना, जसंच्या तसं येत आहे.
त्याच्यामुळे फक्त तुम्ही वेळ देतायत का ते महत्त्वाचं आहे. नॅशनल टर्मरिक बोर्डचे अध्यक्ष पल्ले गंगा रेड्डी, तेवढे एक आपण लक्षात ठेवा. जानेवारी 2025मध्ये पियुष गोयल यांनी ही ऑफिशियली बोर्ड लॉन्च केलं आहे. तेलंगणा या ठिकाणी निजामाबाद इथे या बोर्डचं ऑफिस आहे. ओके, 20 स्टेटसाठी ते हळदीसाठी महत्त्वाचं असं ते बोर्ड आहे. पुढे रवी अग्रवाल आपण बघितलं, CBDTचे चेअरमन म्हणून त्या ठिकाणी आलेले आहेत. मुद्दा महत्त्वाचा आहे. पुढे जातोय, डिफेन्स सेक्रेटरी दिले तुम्हाला Rajesh Kumar Singh, cabinet secretary TV Somanathan वगैरे ते आपण बघतायत. पुढे आपण जाऊया, जास्त डिटेलमध्ये सेक्रेटरीवर मी जाणार नाही, पण इथे एक हा मुद्दा महत्त्वाचा आहे. काय? First woman chief secretary of Maharashtra, हा प्रश्न येऊ शकतो ना तुम्हाला. सुजाता सौनिक. बघा आपल्याला आहे ना असं वेचावं लागतं हो. तुम्हाला पुस्तकांमध्ये, व्हिडिओजमध्ये खूप सारं दिलं असतं, त्याच्यातलं तुम्हाला महत्त्वाचं महत्त्वाचं काढता आलं पाहिजे. आता हे ट्राय नावाची संस्था आहे, टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी, किंवा त्याचा फुल फॉर्म, CCIचा full form competition commission of India. म्हणजे या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, मनपा भरती सुद्धा आपण तयारी करून घेतोय आणि तुमच्यासाठी हे ॲप निश्चितपणे तुमच्या अभ्यासाला दिशा देणारं ठरेल असं मला वाटतं. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.